Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे बेहाल. शेतकरी अतोनात संकटात सापडल्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला आक्रोश आपण या ठिकाणी पाहू श- पाहू शकताय. शेतकरी ढसाढसा रडताना आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांवरती ओढवलेले संकट आणि शेतकऱ्यांवर आलेले या अतोनात संकटामुळे शेतकऱ्यांची ही अवस्था आपण पाहू शकताय. एक शेतकरी या ठिकाणी ढसाढसा रडून आपली व्यथा मांडतोय.
देणारा हा मेघराजा यानंही सुद्धा आम्हाला यावेळेस एवढे आमचे हाल करून टाकले की जे होत नव्हतं आमचं ते सुद्धा आमच्यापासून हिरावून घेतलं साहेब. अरे, तोंडाला आलेला घास साहेब आमचा या आमच्या मेघराजानं आमच्याकडून हिरावून घेतला. अरे अरे, तूच आमची साथ नाही देशील तर कोण देणार? हे सरकार का आमचं आहे का? या सरकारनं आम्हाला पीक विमा करायला सांगितलं, पण कधी आम्हाला त्याची कधीच अंमलबजावणी केली नाही या सरकारनं. ही अवस्था पहा आमची. आमच्या पाठीशी कोण आहे? कोणी नाही. तुम्ही सगळे चिन्ह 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 या सगळे तुम्ही गुंतलेल्या. अरे, पण या शेतकऱ्याची दिवाळी कशी होईल याचा तुम्हाला काय आहे का अंदाज? साहेब, साहेब, फक्त आमचं हे पीक वाहून नाही गेलं साहेब. या पिकासोबत फुलाचे फटाके, फराळाचं ताट, पूजेची लक्ष्मी, बायकोचा पाडवा, आईची हक्काची साडी आणि बापाचं धोतरपण, हे सर्व जे आहे ना समाधानानं देणारा जो हा शेतकरी राजा, याच्याकडून या समजायची जी अपेक्षा आहे ना, ते सगळं वाहून गेलं साहेब. आणि तुम्ही म्हणता की फक्त तीन हजार रुपये भाव देतो म्हणून.
हो, फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन कठील धरत वेठीला कशी र सुटावी आशा.
अवसेची रात नशिबाला पुनवेची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.